सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
प्रथमतः म्हणजे पत्रकार बांधवांना तुम्हाला धन्यवाद एवढ्यासाठी द्यावं लागतील की तुमच्याच ज्या वेळेस काही भांडणं चालतात आमच्यासाठी, तर मेहरबानी एकच करा, कामगाराच्या हितासाठी तुम्ही जरूर लिहा, पण कामगाराचं हित लिहित असताना त्याच्यामध्ये तुमचं हित आणि तुमचं स्वार्थ बघून कामगारावर अन्याय होईल असं साहेब काही लिहू नका. मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, ठीक आहे. कामगाराचा आक्रोश, कामगाराच्या भावना, कामगाराचं दुःख एवढीच आहे की मी पण एक कामगार होतो. माझं 22 वर्षाचं देणं साहेब इथं थकलंय. 3 लाख रुपये देणं RD साहेबांना माहीत आहे. RD साहेबांनी जरी त्यावेळेस चेकवर सही केली असती तरी मला पैसे मिळाले असते. पण असू द्यात, आमचं दुःख सारखंच आहे आता, त्यांचंही नाही मिळलं त्याच्यामुळं. मग जर आमच्या या कामगारांच्या भावना असतील, वेदना असतील, दुःख असतील, हे कुणीतरी समजून घेतलं पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या लेकराबाळांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कष्टाचं घामाचं हक्काचा पैसे माझ्या कामगाराला मिळाला पाहिजे. या भावनेने साहेब आम्ही या ठिकाणी आलो आहोत. आणि हे असताना काही वर्तमानपत्रातले असतील, काही चॅनलवाले असतील, स्वयंघोषित पत्रकार असतील, ह्या मंडळींनी कामगारांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलं. मी परखडपणे बोलणार आहे, पत्रकारांनी माझ्या विरोधात उद्या लिहिलं तरी मला काही फरक पडत नाही, कारण मी अन्यायाविरुद्ध संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे. भल्या भल्यांच्या विरोधात मी आवाज उठवलाय. जरी तुम्हाला वाटत असेल या कारखान्याच्या चेअरमन बरोबर काही काळ मी काम केलं असेल, तर या चेअरमनच्या विरोधात आवाज सुद्धा मी उठवलेला हे पण तुम्हाला माहित आहे. कारण अन्याय अत्याचार जर कोणावर होत असेल तर तो कधी आपण सहन करायचा नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानाने तो अधिकार तुम्हाला दिलाय. आणि म्हणून या ठिकाणी मला एकच सांगायचंय, चव्हाण MEC बँकेने ताब्यात घेतली, कारखान्याची गोडाऊनला साखर शिल्लक असेल ती सुद्धा ताब्यात घेतली, स्टोअरला जो काही शिल्लक माल असेल, स्टोअरचा स्टॉक असेल तो सुद्धा MEC बँकेने ताब्यात घेतला. आणि हे सगळं ताब्यात घेतल्यानंतर MEC बँकेचा आणि कारखान्याचा जो करार झाला, या करारामध्ये काळे साहेब 31/3/2021 अखेर ज्या काही लायबिलिटीज असतील त्या ज्या कंपनीनं हा कारखाना भाडे करारावर घेतलाय त्यांनी ते पैसे द्यायचे. ही गोष्ट कामगारांपासून लपवून ठेवली साहेब. खरं तर कामगारांनी या मॅनेजमेंटला आता प्रश्न विचारला पाहिजे, आमचे जे 50 कोटी देणं आहे ते नेमकं देणार कोण? तुम्ही देणार आहात का निराणी देणार आहे? या ठिकाणी येऊन आम्हाला स्पष्टपणे सांगा, आम्ही त्यांना मागतो.
तुम्ही हा मुद्दा लपवून का ठेवता? तुमच्या ज्याने देणं असेल तर तुम्ही द्या, तुमच्या ज्याने देणं असेल तर सांगा. हे देणं निराने देणार आहे, आमचा काही संबंध नाही. तुम्ही उठताय त्यांच्याकडे जाऊन बसताय, आमचं दे. अरे ज्याच्याकडे काही नाहीच आहे तो देणार कसं तुमचं? ज्याच्याकडे आडातच नाही तर पवरत येईल कुठून? तुमचे पैसे द्यायला या मॅनेजमेंटकडे येणारं उत्पन्नाचं साधन काय काळे साहेब? कारखाना तर देऊन टाकला निराणीला. त्या कारखान्याच्या सातबाऱ्यावरती निराणीने 192 कोटीचं कर्ज काढलं. चव्हाण साहेब पत्रकार आहात तुम्ही, मुत्सद्दी आहात, तुम्हाला समजतं सगळं. कधी कधी लिहिताना चांगलं पण लिहित जा. 192 कोटी कारखान्याच्या सातबाऱ्यावर कर्ज काढलं. कारखान्याच्या कब्जे सदरी चेअरमन भीमाशंकरी साखर कारखाना लिमिटेड असं नाव आहे आरडी साहेब. तुम्ही असताना काही जमिनी तुमच्या सहीने पण या कारखान्यामध्ये खरेदी केल्यात. आणि मग कारखान्याच्या सातबाऱ्यावर जर चेअरमन भीमाशंकरी साखर कारखाना हे नाव असेल तर सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये साई प्रिया शुगर हे नाव आलं कसं? 192 कोटीचं कर्ज काढलं कर्नाटकल्या 4-5 बँकांचं, सातबाऱ्यावरती बोजा नोंदला. 192 कोटी काढून आरडी साहेब तुम्ही अकाउंट चालवलं, अग्रीमेंट करताना कर्ज ज्या कारणासाठी घेतलं त्याच कारणासाठी त्याचा उपयोग करावा लागतो, नाहीतर तो आर्थिक गुन्हा होतो, बरोबर का? मग जर 192 कोटी कर्ज तुम्ही कारखान्याच्या सातबाऱ्यावर काढलं, ते कर्ज काढताना तुम्ही बँकेला लिहून दिलं की आम्हाला 5,000चा 10,000 टनी कारखाना करायचा आणि 45,000 लिटरची डिस्लरी आम्हाला 60,000 करायची. मला सांगा 45,000ची 60,000 डिस्लरी इथं झाली का?
नाही.
आणि जर झाली नसेल आरडी साहेब, जर आहे पैसे बेकायदेशीररित्या बँकेची फसवणूक करून तुम्ही जर अन्य कारणाला वापरले असेल तर त्यांच्यावरती आर्थिक गुन्हा म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो का? नॉलेज अकाउंटचं तुम्हाला जास्त आहे. आणि मग अशा प्रकारे सगळी फसवणूक केली, बँकांचं कर्ज उचललं 192 कोटी, पीडीसीसी बँकेचं 152 कोटी भरून टाकलं, 40 कोटी त्यांच्याकडे शिल्लक राहिले निराण्याच्या खिशात आपल्या सातबाऱ्यावरचे. आणि मात्र हे मॅनेजमेंट सांगतं अत्यंत अडचणीत असलेला कारखाना 200 कोटीमध्ये नवीन एवढा मोठा कारखाना होतो, डिस्लरी होतो, तरी सुद्धा त्यांनी आपला कारखाना चालवायला घेतला. आपल्याला मेहरबानी समजलं पाहिजे, लय मोठे उपकार आहेत आपल्यावर. अरे किती तुम्ही फसताला का रे? 50,000 सभासद आहे तर एक सभासद सुद्धा आवाज उठवत नाही त्याच्या विरोधात. सरपंच साहेब तुम्ही नव्हता मागच्या मिटिंगला, तुम्ही एकदा सांगितलं होतं तुम्हाला कंटाळा आला असेल तर कोणतरी डायरेक्टर आहे त्याला चालवायला द्या, बिचाऱ्याने चालवला असता त्या. पण हे सगळं असताना जर 192 कोटीचं कर्ज घेतलं, 152 कोटी पीडीसीसीचं भरलं, पीडीसीसी सुद्धा आपली होती, पीडीसीसीचे संचालक आपले तुमच्या संबंधातले होते, पीडीसीसीला तुम्ही 5 वर्ष संचालक म्हणून काम केलं होतं. जर त्या पीडीसी बँकेला सांगितलं असतं तुमचं 152 कोटी आम्हाला द्यायचं, त्यातलं आता 100 देतो आणि राहिलेलं 50 कोटी कामगाराला देतो, तुम्ही बी ऐका ते पण ऐकताल. ऐकलं नसतं का बँकेने? वापले साहेब का तुम्ही बोलला नाही? बँकेच्या मॅनेजमेंटशी बोलायला पाहिजे होतं, बँकेचे नेते अजितदादांशी बोलायला पाहिजे होतं. अजितदादांनी सुद्धा ते मान्य केलं असतं, कारण अजितदादांना सुद्धा कामगाराच्या व्यथा समजतात. मी अजितदादाचा कार्यकर्ता नाही म्हणून दादाचं कौतुक करत म्हणून नाही, पण दादाकडे जर एखादी अन्यायग्रस्त भूमिका काळेसाहेब मांडली तर अजितदादा नक्कीच त्याला न्याय देतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी त्यांच्या पक्षाचा ना, मी शिवसंग्रामचं काम करतो साहेब. अजितदादांच्याकडे मी एक काम घेऊन गेलो होतो, मी त्यांच्या ओळखीचा नव्हतो, काही नव्हतो. जो अन्यायग्रस्त त्यांच्या पुढे विषय म्हणला त्या दिवशी अजितदादांनी सांगितलं मला, अरे तू एक काय मागतो, दोन माग, मी तुला देतो. ही भूमिका अजित पवारांची. आणि म्हणून जर तुम्ही फडणवीस साहेबांच्याकडे जशा पद्धतीने ह्या मांडत होतात, फडणवीस साहेबांना सांगितलं असतं, त्यांनी दादांना सांगितलं असतं, दादांनी या संचालक मंडळाला सांगितलं असतं, अरे 152 कोटी घेताय, किमान त्यातलं 25 कोटी तरी कामगाराला देऊन टाक, त्यांच्या लेकरा बाळाचं बरं होईल. आज ते आजारपणाला दुखण्याला त्यांच्याकडे रुपया नाही. आज जवळपास 80-90 कामगार फक्त आजारपणासाठी उपचाराला पैसे नाहीत साहेब म्हणून मेलेत. आजही मी हालत बघतो, आम्ही एकत्र काम केलेले मंडळी सगळे, आजही काहींना बसलं तर उठता येत नाही साहेब. परंतु त्यांना दवाखान्यात जाऊन त्याच्यावर औषध उपचार करायचं तर यांच्या खिशात दमडी नाही. कारखान्याकडून 20-20, 25-25 लाख येणं दिसतं, ते फक्त डोळ्यापुढं दिसतं. हे मृगजळ आहे. आज नव्हे ते सुद्धा त्याच हालापेष्टा सहन करून साहेब जाणार आहेत. आणि किती दिवस आता आता कामगारांचा अंत आपण पाहायचा, यासाठी सुद्धा तुम्ही कामगार संघटना म्हणून ताकदीने यांच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. उद्या संघर्ष करण्याची वेळ आली तर साहेब ताकदीने तुम्ही संघर्षासाठी कामगाराच्या मागे उभा राहायला पाहिजेत. मी एक कामगार असेल, सभासद असेल, या तालुक्यातला एक छोटासा कार्यकर्ता असेल, मी सुद्धा ताकदीने त्या ठिकाणी उभा राहणार आहे. काल परवा दिवशी मी काही करारातल्या अटी वाचल्या, त्या अटीप्रमाणे ते थोडं जरा नेमात चालतो साहेब, म्हणजे कागदावर पण चालतो, वाकडं तर चालतोच पण कधी कधी कागदावर जास्त चालतो. आणि मग हे असताना मी निराणीला पत्र लिहिलं, MSC बँकेबरोबर ज्या तुम्ही काय अटी शर्ती केल्या असतील, करार केला असेल, त्या अटी शर्तीचा तुम्ही भंग केलाय. कामगाराची दोन्ही कराराप्रमाणे तुम्ही द्यायचे, तुम्ही दिले नसेल तर त्या अटी शर्तीचा भंग झाला म्हणून करार तुमचा रद्द होतो. म्हणून मी उद्या कामगार बांधवांना इथे पत्र दिलंय, दसऱ्याच्या नंतर मी सुद्धा न्यायालयामध्ये त्याच्या बाबतीतले दाद मागणार आहे. आणि कामगाराला पैसे मिळवून दिल्याशिवाय मी माझा एकटा जरी असलो तरी माझा संघर्ष तुमच्यासाठी कायम राहील. शेवटपर्यंत तुमचे पैसे मिळवून देण्यासाठी मी तुमच्या सोबत असेल, एवढा शब्द देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.